जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष पिंटू रिंजड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. डहाणू प्रतिनिधी प्रकाश महाला. डहाणू तालुक्यातील जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष पिंटू रिंजड यांनी आज अधिकृतरित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे डहाणू तालुक्यातील राजकीय समीकरणात महत्त्वाचा बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पिंटू रिंजड यांनी आपल्या कार्यकाळात जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि सामाजिक प्रश्नांवर विविध उपक्रम राबवले. त्यांच्या नेतृत्वात संघटनेने ग्रामीण भागात ठोस कार्य केले असून त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना पक्षात स्वागत केले. याप्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनीही पिंटू रिंजड यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षाचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पिंटू रिंजड यांनी सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेतृत्व हे विकासाभिमुख असून जनतेच्या प्रश्नांशी बांधील आहे. त्यामुळे मी पक्षात प्रवेश करत असून भविष्यात तालुक्याच्या विकासासाठी अधिक जोमाने कार्य करणार आहे. हा पक्षप्रवेश डहाणू तालुक्याच्या राजकारणाला नवे वळण देणारा ठरेल, असे निरीक्षण राजकीय वर्तुळातून व्यक्त करण्यात येत आहे.